नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी प्रियंका पाटील तुमच्यासाठी घेऊन आली आहे Crypto जगातली एक जबरदस्त बातमी. रॉकेट. आज आपण बोलणार आहोत Solana लॅब्सचे CEO आणि Solana चे को फाउंडर Anatoly Yakovenko यांच्याबद्दल. TechCrunch Disrupt 2025मध्ये त्यांनी जे काही सांगितलंय ना, ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. म्हणजे Crypto कुठे चाललंय, मीम कॉइन्सच्या गर्दीतून खरं रिअल वर्ल्ड फायनान्सपर्यंत सगळं काही Yakovenko यांनी उलगडून सांगितलंय. विचार करा, Solana चा हा ब्रेकआउट इयर कसा होता आणि लो कॉस्ट Scalable Blockchain इन्फ्रास्ट्रक्चरची गरज का वाढत आहे. Yakovenko यांनी स्पष्ट केलंय की कसं Solana नेटवर्क नवीन जनरेशनच्या डिसेंट्रलाइज्ड ॲप्सना पॉवर करतंय. खरं तर बिल्डिंग थ्रू मार्केट सायकल्समधले लेसन्स आणि डेव्हलपर अडॉप्शन कसं वाढवायचं याबद्दलचे त्यांचे विचार ऐकून खूप काही शिकायला मिळतं. आणि हो, Crypto च्या मेनस्ट्रीम फ्युचरवर ते बिग बेट का करत आहेत हे पण त्यांनी सांगितलंय. Yakovenko हे Blockchain जगातले एक हायली रिस्पेक्टेड व्हॉइस आहेत. क्वालकॉममध्ये डेकेडभर इंजिनिअरिंग केल्यानंतर त्यांनी Solana सारखं फास्ट ग्रोईंग Blockchain इकोसिस्टम तयार केलंय. म्हणजे टेक्निकल नॉलेज आणि ऑन्टरप्रिनरशिपचा जबरदस्त संगम. सो Crypto कन्स्पिरसी नाही, तर फ्युचर आहे आणि Solana त्या फ्युचरला पॉवर करतंय, हे Yakovenko यांनी पंचलाईन मारलाय. Cool, right? #Solana Crypto Blockchain TechCrunch Disrupt Anatoly Yakovenko DeFi Web3 Future of Finance.